परखड विचाराची लेखणी म्हणजे Samarth Lekhani.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. उजनी धरण 100% भरल्यानंतर करमाळा तालुक्यातील उजनी धरणग्रस्तांनी ढोकरी येथे तहसीलदार शिल्पा ठोकडे यांच्यासह वांगी पंचक्रोशातील मान्यवरांच्या हस्ते खणा नारळ आणि ओटी भरून हलगीच्या कडाडात मोठ्या उत्साहात उजनी धरणाच्या पाण्याचे पूजन केले. कार्यक्रमात बोलताना तहसीलदार शिल्पा ठोकडे म्हणाल्या, उजनी धरणग्रस्तांनी उजनीच्या निर्मितीसाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या त्यागातून उजनी जलाशय काठावर तसेच लाभ क्षेत्रातील शेती गावे समृद्ध झाली असून अहिल्यानगर, सोलापूर, पुणे जिल्ह्यात विकासाची गंगा वाहत आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आपले दायित्व आहे. गतवर्षी अल्प पावसामुळे पाणी टंचाई निर्माण झाली होती. उजनी काठावरील शेती पाणी पुरवठा योजना धोक्यात आली होती. परंतु जून महिन्यापासून पुणे परिसरातील घाटमाथ्यावर जो जोरदार पाऊस झाला आहे त्यामुळे उजनी लवकरच 100% भरले. उजनी धरणग्रस्तांनी पाणी पूजनाच्या निमित्ताने त्याग केलेल्या लोकांचे स्मरण केले. म्हणजे उजनी धरणासाठी त्याग केलेल्या लोकांचे स्मरण केले. प्रास्ताविक कार्यक्रमाचे संयोजन उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी बनगर यांनी उजनी जलाशयातील 123 TMC पाण्याचे योग्य नियोजन करण्यावर भर दिला. उजनी धरणग्रस्तांच्या हक्काचे पाणी बेसुमार नियोजन बाह्य व बेकायदेशीरपणे सोडण्यामुळे त्यांना टंचाई काळात मिळत नाही किंवा त्यांच्यावर पाणी टंचाई उद्भवते. उजनीचे खरे मालक असलेल्या धरणग्रस्तांवर अन्याय आहे. जलपूजनाच्या निमित्ताने उजनीसाठी त्याग केलेल्या लोकांचे स्मरण करणे, पाण्याचा योग्य नियोजनाचा आग्रह धरणे, त्याबद्दल निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हा उद्देश या पूजनाचा होता. उपस्थितांचे स्वागत व सूत्रसंचालन अर्जुन आबा तकीक यांनी केले, तर आभार महेंद्र पाटील यांनी मानले. महिला प्रतिनिधी सौ बनगर, सिंधू खरात, समाताई चौगुले, काविरा गडगे, कोमल देवकते, अंकिता चौगुले यांनी तहसीलदार शिल्पा ठोकडे यांचे औक्षण केले आणि कार्यक्रम यशस्वी करण्यास सगळ्यांनी सहकार्य केले.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
असंच उजनी माय दरवर्षी भरत जा.